तर चला मित्रांनो, जंगलामध्ये हा धबधबा आहे अत्यंत सुंदर. अनेक पर्यटन ह्या ठिकाणी येतात आणि ह्या धबधब्याला भेट घेतात आणि एक एन्जॉय करतात, मजा करतात आणि एन्जॉय करून ह्या ठिकाणी आपापले परत आपल्या घरी जात असतात. तर हा धबधबा आहे अत्यंत सुंदर. सायगावमध्ये, श्रीवर्धन तालुक्यामध्ये एक सायगाव म्हणून गाव आहे आणि प्रसिद्ध आणि एक नावाजलेला गाव आहे. तर नक्कीच तिथं धबधबा आहे जंगलामध्ये. आजूबाजूचा निसर्ग सुंदर एक सजलेला आहे आणि बघण्यासारखा आहे. बघा, सुंदरच हा एक निसर्गाने भरलेला आणि तिथंच बाजूला हा हा डॅम आहे तयार केलेला आहे, अत्यंत सुंदर आहेत. तर अनेक पर्यटन इथे येऊन ह्या धबधब्याला भेट घेत असतात आणि एन्जॉय मजा ह्या ठिकाणी करीत असतात. आणि बऱ्यापैकी पाऊस हा वर्षी झालेला आहे, तर धबधब्याला एक नव्यापैकी स्वरूप आलेला आहे त्या धारांचा. तर नक्कीच तो आपण पाहूया त्या ठिकाणी. तर आपण धबधब्याजवळ आलेला आहे. तर हा धबधब्याजवळ येण्याचा हा रस्ता आहे. तर अत्यंत सुंदर हा बघा, इथूनच धबधबा सुरुवात झालेला आहे आणि अनेक पर्यटन येऊन ह्या धबधब्याखाली येऊन एक मजा आणि आनंद घेत असतात आणि अत्यंत सुंदर ह्या एक पाण्याच्या धारा आणि बघण्यासारखा आहे. तर नक्कीच तुम्हाला एन्जॉय करायचा असेल तर सायगावमध्ये हा धबधबा आहे, सुंदर आहे. तर नक्कीच या आणि ह्या धबधब्याला एक भेट घ्या आणि एक आपली स्वतःची एक हौस असेल तर नक्कीच ती पूर्ण करा. अत्यंत सुंदर या धारा लागलेल्या आहेत आणि बघण्यासारख्या बघा, पूर्ण भरलेला आहे आणि पूर्ण आजूबाजूचा जंगल, निसर्ग अत्यंत सुंदर, निसर्गाच्या मधी हा धबधबा आहे. झुलझुल पाणी वाहत आहे, म्हणतात ना, अत्यंत सुंदर धारा. नक्कीच भेट घ्या, एन्जॉय करा, मजा करा. तर हा रस्ता आहे धबधब्याकडे येणारा, अत्यंत सुंदर ही रस्ता आहे. तुम्ही आरामात ह्या धबधब्याला भेटायला येऊ शकता. अत्यंत सुंदर रस्ता इथं आहे. तर नक्कीच या रस्त्याला काही तुम्हाला अडचण होणार नाही. तर नक्कीच भेट घ्या, अत्यंत सुंदर. तर नक्कीच मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला, परत पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू.